आंबेगाव येथील ना नफा ना तोटा सेवाभावी तत्वावर चालणारे एकमेव उन्नती प्री स्कूल अँड ॲक्टिव्हींटी सेंटर घोडेगाव चा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अतिशय उत्साहात संपन्न झाला. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सभापती कैलासबुवा काळे तसेच प्राध्यापिका प्रणिता सदावर्ते, संतोष शिंदे, रमेश शेट्टे, अध्यक्ष भालेराव सर इत्यादी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. सूत्रसंचालन हेमंत काळे यांनी केले. स्नेहसंमेलन कार्यक्रमास प्रसिद्ध उद्योजक होनराव काका तसेच केदारनाथ शेट्टे यांनीही भेट दिली. कैलासबुवा काळे यांनी उन्नती प्री स्कूलची अत्यंत अल्प फीमध्ये उत्कृष्ट कार्यपद्धती, अध्यापकांचे उत्तम अध्यापन, पालकांचे समाधान याविषयी उन्नती प्री स्कूल कार्यप्रणालीचे कौतुक केले. तसेच प्राध्यापिका प्रणिता सदावर्ते यांनी आपल्या भाषणात शिक्षणामुळे माणूस कसा उन्नत होतो हे अतिशय उत्तम रीतीने सांगितले. त्याचबरोबर आदर्श पिढी घडवण्यात स्त्रीचा सिंहाचा वाटा असतो असेही त्यांनी सांगितले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तन्मय बिडकर, वेदांती भालिंगे, वेदांशी दहातोंडे, वरद कडलक, हर्ष विरनक, गीतांजली कुटळ, रुद्र शेटे या विद्यार्थ्यांना ट्रॉफी, मेडल, सर्टिफिकेट, भेटवस्तू देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. अशा पद्धतीने कैलासबुवा काळे यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी आकाश भालेराव, घोडेगाव.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.